आज आपण अतिशय महत्त्वाचे असं हे ब्लाऊजची कटिंग आहे आणि हे 100% ब्लाऊज म्हणजे ज्याला जे नवीन आहेत, असं जे शिकत आहेत त्यांना तर जमणारच नाहीत, पण असे हे ब्लाऊज 100तून 1-2 जणालाच हे जमतात. अतिशय किचकट ही कटिंग आहे. दिसायला तुम्हाला साधी दिसेल पण ही खूप अशी किचकट कटिंग आहे आणि ती कशी करायची ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि तुम्ही जर नवीन असाल, तुम्ही जर ब्लाऊज शिवत असाल गिऱ्हाईकाचे आणि तुमच्याकडे जर असे प्रॉब्लेम येत असेल, यांचा हात खूप छोटा आहे, बॉडी खूप मोठी आहे, तर हे ब्लाऊज कसं कट करायचं आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि तुम्ही शिकत आहात घरात बसून, आजचा क्लासचा दिवस आहे 12वा दिवस, तर मध्ये 1-2 दिवस आपण व्हिडिओ टाकलेले नाहीत. तर आज आपण अतिशय महत्त्वाची ही कटिंग आहे, पाहू शकता कटोरी खूप मोठी आहे, छाती खूप मोठी आहे आणि हात खूप छोटे आहेत. अशी कटिंग बऱ्याच जणाला जमत नाही, तर ती कशी करायची ते आज आपण पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. आता हे बघा ना तुम्ही, आपण हे मोंढा मोजलेला आहे, फक्त 4.5 इंच आलेला आहे आणि समोरचा गळा आपण 5.5 ठेवलेला आहे. फक्त जास्त ठेवायचा नाही, ज्याची छाती मोठी आहे त्यांनी गळा अजिबात मोठा ठेवू नका, कारण हे ब्लाऊज जर गळा मोठा ठेवला तर पूर्ण समोर येतं, कारण वजनाने, छातीच्या वजनाने हे समोर येतं, त्याच्यामुळं समोरचा गळा हे खूप कमी ठेवावं लागतं. तर ही खूप महत्त्वाची कटिंग आहे आणि तुम्ही पूर्ण पाहिल्याशिवाय जाऊ नका, कारण कटोरी रुंदी आहे 7 इंच आणि शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे. आपल्याला उंची अर्धा इंच यामध्ये वाढवायची आहे, 14.5 आहे तर आपण 16 इंच ठेवणार आहोत. आणि हा चॉक थोडासा डार्क उमटत नाही, त्यासाठी मी पुढं तुम्हाला दाखवलेलं आहे की आपण हे म्हणजे मी डार्क करून घेतलेलं आहे. आपण हे मापं टाकत आहोत, मला दिसते पण तुम्हाला दिसत नाही, तर मी पूर्ण समोर जाऊन मी थोडंसं डार्क करून घेतलेलं आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला ते सुद्धा डार्क दिसणार आहे. मला दिसतं आहे पण तुम्हाला दिसत नाही, तर आपण हे डार्क करून घेणार आहोत. तर उंची आपण टाकलेली आहे 16 इंच, कारण आपल्याला 1.5 इंच आपण वाढून घेतलेली आहे. मापापेक्षा आपण 1 इंच वाढून घेत आहोत. आणि आपली छाती आहे 10, म्हणजे तर आपण 1 इंच यामध्ये ॲड करायचे आहे, तर आपण 11 ठेवलेली आहे परफेक्ट, कारण मी एकाच साईडचं मोजलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला 10 आलेलं आहे, तर आपण 1 इंच ॲड करून टाकलेलं आहे, म्हणजेच 11 टाकलेला आहे. आणि मोंढा आपण 4.5 ठेवलेला आहे, समोरचा गळा 5.5 ठेवलेला आहे. आणि आपण क्रॉसपट्टी उंची मोठी असल्यामुळं आपण 2.5 ठेवत असतो, तर 3 आणि 3.5 ठेवलेली आहे. म्हणजे जी कटोरीची म्हणजे उभी दिसती ती उभी दिसत नाही. तर पाहू शकता तुम्ही, आपण हे या प्रकारे आपण हे मापं टाकलेले आहेत. तुम्हाला समजत नाहीत पण पुढं मी डार्क करून घेतलेलं आहे.
आणि अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे, शेवटपर्यंत बघायचा आहे. खूप किचकट कटिंग आहे ही. आणि हे ब्लाऊज मी 2 वर्षानंतर जेव्हा नांदेडला आले तेव्हाच त्यांनी ब्लाऊज शिवले. त्यांनी 1-2 ब्लाऊज दुसरीकडे शिवून पाहिले पण अजिबात आलेले नाहीत. तर हे ब्लाऊज त्यांनी परत माझ्याकडे दिलेले आहेत. तर पाहू शकता अशी ही कटिंग आहे किचकट, त्यांचे ब्लाऊज कुणाकडंच बसत नाहीत. आणि ज्यांची कुणाची जर अशी कटिंग असेल आणि जे कोणी शिवत असाल तर ही कटिंग पहा आणि कमेंट्स करून सांगा तुम्हाला काय अडचण येते ते पण मी तुम्हाला यामध्ये सांगणार आहे. तर पाहू शकता आपण हे डार्क करून घेतलेलं आहे. आणि बऱ्याच जणांची अशी कटिंग असते तर त्यांचे ब्लाऊज कुणाकडंच बसत नाही, त्याला परफेक्ट असं शिवणारं लागतं तरच त्यांना कळतं की ही कटिंग कशी आहे. तर हा व्हिडिओ पहा आणि तुमचे जर असे ब्लाऊज असतील तर तुम्ही नक्की कमेंट्स करून सांगा. मला 2 महिन्याखाली ही कमेंट्स आली होती पण त्यावेळेस माझ्याकडे हे ब्लाऊज अशा याचं ब्लाऊज नव्हतं, त्यामुळे मी तो व्हिडिओ टाकलेला नाही. तर हा व्हिडिओ मी त्यांना नक्कीच सेंड करणार आहे. तर पाहू शकता अतिशय महत्त्वाची ही कटिंग आहे आणि फिटिंगसुद्धा मी दाखवणार आहे, तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही पहा फिटिंग कशी करायची ते. तर आपण हे असं कटिंग करून घेतलेलं आहे परफेक्ट. समोरचा खड्डा अर्धा मागचा पाऊण असं ठेवलेला आहे. आता आपण करणार आहोत तो ब्लाऊज पाहू शकता. 3 ब्लाऊज आहेत त्यांचे आपण हे 2च कट करत आहोत कारण ते दुसरं अस्तरचं आहे आणि त्याची ब्लाऊजची रुंदी थोडीशी जास्त आहे, त्यामुळं आपण हे 2 ब्लाऊज साधे जे आहेत ते आपणच कट करत आहोत. आणि हा कपडा पण थोडासा कमी आहे, रुंदीला जास्त आहे, त्याच्यामुळे आपण हे साईडला करणार आहोत. तर पाहू शकता आपण ही अशी व्यवस्थित माप टाकून घ्यायची, म्हणजे पेपर टाकून ठेवून घ्यायचा आहे बरोबर, कारण ब्लाऊज खूप मोठा आहे. हा समोरचा फ्रंट, आणि मी 2च दिवस झाले नांदेडला आलेली आहे, तर ब्लाऊज एकाच दिवसात माझ्याकडं 25 ब्लाऊज आलेत, कारण त्यांनी ठेवलेले होते माझ्यासाठी. मला कॉल करून विचारत होत्या की तुम्ही कधी येणार आहेत, आमचे ब्लाऊज शिवायचे. जर तुम्हाला असं चांगलं शिकायचं असेल परफेक्ट, तर नेहमी व्हिडिओ पहा आणि चांगली कटिंग शिका, चांगली टीचिंग शिका. नक्कीच तुमच्याकडंसुद्धा तुमची वाट पाहतील. असं आपलं म्हणजे शिवणकाम आपण व्यवस्थित करायचं आहे, जेणेकरून आपली सवय दुसऱ्याला लागली पाहिजे. व्यवस्थित ब्लाऊज किती फिट्ट घातलं तरी ब्लाऊज असं काचलं नाही पाहिजे कुठंच, परफेक्ट असं बसणारं आपली ही कटिंग आहे, फिटिंग आहे. तर पाहू शकता हे मेन कटोरी आहे आपली, आपण वाढून घेतलेली आहे. एकूण आपण 10.5 ते 11 इंच वाढून घेणार आहोत, कारण 7 इंच रुंदी आपली मेन कटोरी 7 इंचाची ठेवलेली आहे आपण, म्हणजे आहेच 7 इंच, त्यामध्ये आपण 3.5 ठेवलेलं आहे वाढून एक्स्ट्रा, कारण कटोरी खूप मोठी आहे. पाहू शकता तुम्ही ही क्रॉसपट्टी 1 इंच आपण वाढून घेतलेली आहे क्रॉसपट्टीमध्ये, कारण मागच्या उंचीपेक्षा समोरची उंची ही 1 इंच आपण जास्त ठेवत असतो, कारण प्रत्येक जणच ठेवतात, कारण समोरील कटोरीला 2 आपण शिलाई असतात फिटिंगमध्ये, त्याच्यासाठी 1 इंच आपण एक्स्ट्रा ठेवत असतो. अशी ही परफेक्ट अशी ही कटिंग. आणि नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. असेच व्हिडिओ पाहत राहा, जेणेकरून तुम्हाला तुमची कटिंग चांगली करता येईल. ब्लाऊज तुमच्याकडे जर असे प्रॉब्लेम जर येत असतील ब्लाऊजला तर नक्कीच कमेंट्स करा, तुमचे काही प्रॉब्लेम आले तर नक्कीच सॉल्व्ह होईल. आणि हा क्लास आपला फ्रीमध्ये आहे, तर तुम्ही हा क्लास जॉईन करायचा आहे आणि घरात बसून परफेक्ट अशी फिटिंग कटिंग करायची आहे. तर अशी ही आपण कटोरी काढलेली आहे, तुम्हाला समजेल अशीच कटोरी आहे. तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि असेच व्हिडिओ पाहत राहा. आता कटोरी आपण कटोरीची रुंदी आहे 7 इंच, तर आपल्याला 7.5 ठेवायचे आहे, अर्धा इंच वाढून घ्यायचे आहे, तर आपण 7.75 अशीही ठेवलेली आहे. आता ही बाही, तर असे आपण परफेक्ट बाही काढणार आहोत. बाहीसुद्धा आपल्याला अर्धा इंच जास्त ठेवायचा आहे. उतार मी 3.5च देत असते नेहमी, म्हणजे बगलेमध्ये म्हणजे काखेमध्ये चोळ येत नाही, पाठीमागून चोळ येत नाही, त्यासाठी आपण 3.5चा उतार दिला की परफेक्ट अशी बाही आपली बसल्या जाते आणि कपडा कुठंच जमा होत नाही. तर अशी ही परफेक्ट अशी कटिंग आहे. नक्कीच लाईक,
शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि असेच व्हिडिओ पाहत राहा, तुमच्या कमेंट्स करत राहा, जेणेकरून त्याचा फायदा तुम्हाला होईल आणि मलाही कळेल की तुम्हाला काय जमत नाही किंवा काय जमतं. तर नक्कीच कमेंट करा.